नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी बघणार आहोत आजचे कांदा बाजारभाव. सर्वप्रथम पिंपळगाव बसवंत या बाजार समितीचे बाजारभाव बघत आहोत. तर आज पिंपळगाव बसवंत या बाजार समितीमध्ये कांद्याची जास्तीत जास्त आवक होती 13,500 क्विंटलची. कमीत कमी दर 1000 रुपये तर जास्तीत जास्त दर 2575 रुपये आणि सर्वसाधारण दर होते 1850 रुपये प्रति क्विंटल. नंतर बाजार समिती आहे सोलापूर आणि आज सोलापूरमध्ये कांद्याची आवक होती 73,355 क्विंटल, तर कमीत कमी दर 100 रुपये, जास्तीत जास्त दर 3300 आणि सर्वसाधारण दर 1600 रुपये प्रति क्विंटल. यानंतर सटाणा कांदा मार्केटमध्ये आजचे कांद्याची आवक होती 6410, तर कमीत कमी दर होते 300 रुपये आणि जास्तीत जास्त दर 2130 रुपये आणि सर्वसाधारण दर 1860 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे कांदा बाजारभाव. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये आपली प्रतिक्रिया जरूर नोंदवा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.